खेड तालुक्यातील असगणी गावाला खूप मोठा इतिहास आहे. पाच हजार वर्षापूर्वीचा पांडवकालीन स्वयंभू महादेव मंदिर आहे. तसेच स्वयंभू हनुमान मंदिर हे आहे. हे मंदिर पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये बांधले होते, परंतु हे भरपूर वर्षे दुर्लक्षित होते. त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम संदीप फडकले यांनी केले. राजेंद्र धाडवे, अजय शिगवण, प्रभाकर फडकले, अरुण फडकले, रुपेश गोसावी, रुपेश बाईत हे संदीप फडकले यांचे सहकारी आहेत. महाराष्ट्रातली असंख्य शिवभक्त दर्शनाला येतात आणि या स्वयंभू महादेव मंदिराच्या अंतर्गत गावचे मंदिर भैरवी देवीचे सुंदर मंदिर आहे. जुना मंदिर भैरवी देवाचं देवाचं हनुमान मंदिर, श्रीदत्त मंदिर, कालकाई माऊली अशी ही अंतर्गत मंदिरे येतात. श्री स्वयंभू महादेव मंदिर परिसर अतिशय सुंदर निसर्गरम्य असे वातावरण आहे. मंदिर आणि मंदिराच्या चारही बाजूने वर्षाच्या बारा महिने पाणी असते. मंदिराच्या आजूबाजूला चार मोठे पांडवकालीन तलावही आहेत आणि त्या तलावातून पिंडीच्या खालून पाणी मारुती रायांच्या मंदिराकडे जातो. असगणी गावची छोटीशी नदी आहे. त्या नदीला वर्षाच्या बारा महिने पाणी असते आणि ते पाणी महादेव मंदिराच्या बाजूने वाहते. ते पाणी असगणी धबधब्याला पडते. असगणी धबधबा म्हणजे महादेव मंदिरापासून दहा मिनिटे अंतरावरती आहे. इतर धबधबे पावसामध्ये वाहतात. अजगणीचा धबधबा वर्षाच्या बारा महिने वाहतो, परंतु धबधब्याच्या पायथ्याकडे जाण्यासाठी व्यवस्थित मार्ग नाही. धबधब्यावरती सेल्फी पॉईंट बनवण्याचा प्रयत्न संदीप फडकले यांनी केला आहे. त्यांचे मित्र त्यांना आर्थिक मदत करीत आहेत. कारण हा धबधबा जर नावारूपाला आला तर असगणी गावामध्ये हा एक मोठा इतिहासात नोंद होईल आणि पर्यटक खूप येतील. तिथे पर्यटक वाढले तर लोकांचे छोटे मोठे स्टॉल लागतील. धबधब्याच्या साईडला निसर्गरम्य बाग प्रसिद्ध आहे. संध्याकाळी तिथे सनसेट पॉईंट पाहावयास मिळतो. असं काही निसर्गाने असगणी गावाला सोन्याची देणगी दिलेली आहे आणि आज अजूनही इतिहास जोपासण्याचा प्रयत्न संदीप फडकले करत आहेत. इतिहास भावी पिढीला समजावा म्हणून जतन करून ठेवण्याचा संदीप फडकले व सहकार्यांचा प्रयत्न आहे. पर्यटक वाढले तर खरोखर असगणी गावाला विकासाची चालना मिळेल. धबधब्यावरती सेल्फी पॉईंट व्हावा यासाठी अनेकांकडे संपर्क केलेला आहे. काही दानशूर व्यक्तिमत्व मदत करत आहेत. धबधब्याजवळ पायथ्यावरती लोखंडी ब्रिज व उतरण्यासाठी पायऱ्या बांधत आहेत. तसेच त दानशूर व्यक्तींनी या कामाला सहकार्य करावे असे असगणी गावात पांडव राहिले मंदिराजवळ एक रात्रीच वास्तव्य केले. तिथे दोन घरं होती, तिथेही आज निशाणे बघायला मिळते. तसेच पांडवकालीन गावामध्ये घोडेबाव म्हणून प्रसिद्ध आहे, तेही पांडवांनीही विहीर बांधले आहे. तो एक मोठा इतिहास आहे, तेही बघायला मिळत आहे. महादेव मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. श्रावणी सोमवारी लोकांच्या रांगेत रांगा लागतात. शेजारी असगणी गावाला लागून कोतोली गाय आहे गाव आहे. त्या गाव कोतवळी गावामध्ये जाण्यासाठी या गावापासून अर्धा तास लागतो. त्याही गावामध्ये खाडीमध्ये बोट सफारी करता येतात. ज्या वेळेला सर्वांचे सहकार्य लाभेल त्यावेळेला हे स ह्या सर्व गोष्टी शक्य होतील. असगणी गावासारखा गाव सर्वसंपन्न निसर्गाने नटलेला आहे. मुंबई गोवा हायवेपासून असगणी गाव दोन किलोमीटर अंतरावर आहे. कोकण समाचार news channel, Jamaluddin Bandarkar.
This is the craziest waterfall of Maharashtra.